पंकजा मुंडे यांना त्रास देणारा तरुण अटकेत, अश्लील कॉल मेसेज प्रकरण. राजकीय वर्तुळात खळबळ उडवून देणारी बातमी. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना अश्लील कॉल आणि मेसेज करून त्रास देणाऱ्या तरुणास अखेर अटक करण्यात आली आहे. पंचवीस वर्षीय अमोल काळे हा आरोपी Pune येथून अटक करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी अमोल काळे हा बीडच्या परळीचाच रहिवासी आहे. गेल्या काही दिवसापासून अमोल काळे पंकजा मुंडे यांच्याशी फोन आणि मेसेजद्वारे अश्लील संवाद साधत होता. या प्रकरणी पंकजा मुंडे यांच्या कार्यालयात गुन्हा दाखल झाल्यानंतर मुंबई पोलिसांनी अमोल काळेला पुण्यातून ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान अमोल काळेंनी पंकजा मुंडे यांना फोन केल्याची कबुली दिली आहे. न्यायालयाने आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आपण बघत आहे, गेल्या अनेक दिवसांपासून पंकजा मुंडे यांना एक तरुण फोन करून अपशब्द वापरून शिवीगाळ करत होता. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील त्यांच्या कार्यालयाजवळ त्यांनी गुन्हा नोंदवला. बी एन एस कलम अठ्ठ्याहत्तर आणि एकोणऐंशी या कलमांतर्गत आणि I T कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. काल त्याला पुण्यातील भोसरी परिसरातून अटक करण्यात आली होती. अमोल काळे असं आरोपीचं नाव आहे. तो पंचवीस वर्षाचा तरुण आहे आणि मूळचा बीडचा आहे. नोटीस आल्यानंतर मुंबई पोलिसांनी त्याला पुण्यातून अटक केली आणि मुंबईला आणलं. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर करून दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. चौकशी दरम्यान त्याने पंकजा पंकजा मुंडे यांना फोन करून अपशब्द वापरल्याची, शिवीगाळ केल्याची आणि अश्लील बोलल्याची कबुली दिली आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं आहे की या दोन दिवसाच्या पोलीस कोठडीत काय निष्पन्न होतं, त्याच्या चौकशीतून काय बाहेर येतं, हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण अजूनही त्याने हे कृत्य का केलं हे स्पष्ट झालेलं नाही. तुर्तास धन्यवाद या सर्व माहितीसाठी. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत. अधिक अपडेटसाठी पाहत राहा Shivner Times News. धन्यवाद.